देव देश अन धर्मासाठी.
सगळ्यांना जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर आज आपण इथे जमलोय ह्या संपूर्ण फाल्गुन मास हा कार्यक्रम कार्यक्रम नाही, हा बलिदान मास सुतक आहे. हे एक आपण राष्ट्रीय सुतक म्हणून हे पाळतो. हे का पाळतो तर Sambhaji Maharaj सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी जे बलिदान दिले, जे दिव्य बलिदान दिलं, बलिदान म्हणजे काय तर त्यांना पकडले गेल्या क्षणापासून ते आपल्या गुढीपाडव्यापर्यंत ती चाळीस दिवस त्यांच्यावर अत्याचार केले गेले. कधी त्यांची चमडी सोलली गेली, पायाची बोटं ठेचली गेली. मला सांगा या माऊलीला किती त्रास झाला असेल. साधा आपल्या काटा टोचला तरी आपला त्रास होतो, पण या माऊलीने आपल्यासाठी आपल्यासाठी म्हणजे काय, आज जर त्यांनी बलिदान दिलं नसतं, ते जर त्या अत्याचाराला वैतागून जर झुकले असते, त्यांनी जर त्या औरंगजेबाच्या शर्ती मान्य केल्या असत्या, तर आपण आज आपण सगळ्यांची सुनता झाली असती, म्हणजे आपण सगळे मुसलमान असतो, बरोबर. तर आपण आज हिंदू आहोत याचं कारण म्हणजे chatrapati Sambhaji Maharaj. आपण महिनाभर का मग सुतक का पाळायचं, तर त्यांनी जे आपल्यासाठी सहन केले ना, त्याच्यातले एक त्यांच्यासाठी एक श्रद्धांजली म्हणून त्यांना आपण एक महिनाभर श्रद्धांजली वाहतो. आपण श्राद्ध वगैरे आपल्या पितरांचा जर साजरा करतो, आपण आपल्या वडिलांचं जसं सुतक पाळतो, वडिलांचं किंवा आपल्या घरातलं कोणतीही मोठी व्यक्ती व्यक्ती गेली तर आपण सुतक पाळतो. आपण chatrapati Sambhaji Maharaj, shivaji maharaj यांना आपले वडील समजतो. आज जर आपण जे सुतक पाळतो किंवा जे काय आपण कार्यक्रम करतो हिंदू म्हणून, ते कोणामुळे तर chatrapati Sambhaji Maharaj आणि छत्रपती shivaji maharaj यांनी आपल्यासाठी जे बलिदान केले, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, जर त्यावेळेस त्यांनी नसतं केलं तर आपण नसतो आज. त्या कारणास्तव एक श्रद्धांजली म्हणून आपण महिनाभर हे सुतक पाळतो. तर आज आज तुम्ही या संख्येने आल्यात, उद्या आणखीन तुमच्या मित्रपरिवारांना, कुटुंबियांना, भाऊबंधांना, मैत्रिणींना वगैरे सांगा, ते सुद्धा आले पाहिजे. कारण केवळ आपण आपल्यापुरतं न वैयक्तिक हे सुतक मर्यादित न ठेवता आपण ते संपूर्ण समाजाला सांगितलं पाहिजे. प्रत्येक हिंदूपर्यंत हा मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे की धर्मवीर बलिदान मास होतो आणि तो पाळला गेला पाहिजे.
बाट रोखली हिंदूंची गनिमाची तुम्ही वाट रोखली, शान राखली धर्माची, शान राखली धर्माची. धर्मवीर तुम्ही इथे जाहला महाराष्ट्रात.